शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो Agricoss Arjuna या माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. हा आपला वांगे आणि गोबीचा मिक्स प्लॉट आहे. तर याच्यावर वांग्यावर आपल्याला एक समस्या आली आहे <clears throat> जी की आहे हे असं बाबरनं. याला तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. हे आता काही लोकांचा याच्यामध्ये समज असा आहे की हा व्हायरल एक रोग आहे, तर हा व्हायरल रोग नाही आहे. तर याच्या मागचं मुख्य कारण जे आहे ते एक मायकोप्लाझ्मा लाईक ऑर्गॅनिझम, म्हणजे एक फायटोप्लाझ्मा रिसेंटली त्याला आपण म्हणतो. तो एक एक बॅक्टेरिया टाईप एक विषाणू आहे. त्याला बॅक्टेरिया पण नाही म्हणता येणार, व्हायरस पण नाही म्हणता येणार, तो एक ऑर्गॅनिझमच आहे. त्याला एम एल ओ म्हणतात, म्हणजे मायकोप्लाझ्मा लाईक ऑर्गॅनिझम. याच्यावर असं लेबल क्लेम असं कोणतंही एखादं औषध नाही आहे की जे वापर जर आपण त्याचा केला तर शंभर टक्के त्याचा आपल्याला निदान करता येईल. जसं व्हायरल इन्फेक्शन जे होतं ते आपल्याला क्युरेबल नाही, म्हणजे लगेच ते बरं होत नाही, त्या प्रकारात हे मोडलं जातं. आणि याला जर आपल्याला कव्हरमध्ये ठेवायचं असेल तर याचे तीन चार जे उपाय आहेत ते मी आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, जर हे असे तुम्हाला झाडं जर दिसले तर ते उपटून बाहेर सरळ कुठंतरी आपल्या फील्डच्या लांब नेऊन जाळून टाकायचे आहे किंवा त्याला एक जमिनीमध्ये गाडून टाकायचे आहे आणि ते नष्ट करायचे आहे. त्याच्यानंतर जे आपल्या झाडावर जे तुडतुडे येते, हिरवे तुडतुडे, त्याच्या थ्रू याचा प्रसार होतो. तर ते आपल्याला आपलं झाड पूर्णपणे आपला जो प्लॉट आहे तो हिरवे तुडतुडे, मावा, पांढरी माशी किंवा थ्रिप्स हे याच्या पूर्ण प्लॉटवर येऊन द्यायचं नाहीये. त्याच्यासाठी योग्य ती काळजी घ्यायची आहे. त्याच्यासाठी जे औषध आहे जे एस एल आर पाचशे पंचवीस तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर पेगासस जे येतं प्लेन ते तुम्ही वापरू शकता. ॲसिटामा प्राईडचा वापर करू शकता. मार्केटमध्ये बरेच औषधं आहे ज्याचा वापर करून उलाला आहे, तुम्ही सहजच याच्यावर या किटी कीटकावर नियंत्रण करू शकता. फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची की सिस्टमिक औषध घ्यायचं आहे. त्याच्यासोबत याचा जर आपल्याला जर प्रसार थांबवायचा असेल तर त्याला आपल्याला एक सुंदर म्हणजे छानसं अँटीबायोटिक जे चांगलं मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते आपल्याला कंटिन्युअली प्रत्येक फवारणीत आलटून पालटून वेगवेगळ्या अँटीबायोटिकचा वापर करायचा आहे. अँटीबायोटिक जसे की स्ट्रेप्टोमायसिन सल्फेट किंवा ॲग्रीमायसिन नावानं येतं, आपलं स्ट्रेप्टोसायक्लिन जे येतं ते याच्यावर चांगलं काम करतं. आणि त्याचं जे आपली युनिव्हर्सिटी आहे तमिळनाडू युनिव्हर्सिटी, त्यांनी पण त्याचं रिकमेंडेशन दिलेलं आहे की ह्या रोगाच्या निदानासाठी किंवा याच्या कंट्रोलमध्ये ठेवासाठी शंभर टक्के याच्यावर विलास तर नाही आहे, पण मग हे पसरावं नाही म्हणून अँटीबायोटिकचा जर आपण कंटिन्यू वापर केला तर त्याच्यावर चांगलं रिझल्ट मिळतात आपल्याला. अँटीबायोटिक जसं स्ट्रेप्टोसायक्लिन, कासोगामासिन म्हणजे कासुबी जे येतं धानुकाचं, त्याचा आपण याच्यावर कंटिन्यू वापर करू शकतो.
आणि सोबतच जे असे जे औषधं आहेत जे की प्लांटची इम्युनिटी वाढवतात, जसं परफेक्ट आहे क्राफ्टचं, पाटील बायोटिकचं आरेना चॉकलेट येतं, ते तुम्ही वापरू शकता सोबतच. आणि आपल्याला त्याच्यासोबत एक बुरशीनाशक देखील वापरायचं आहे. अशा एक कॉम्बिनेशन करून तुम्हाला दोन ते तीन फवारण्या जर घेतल्या तुम्ही याच्यात तर चांगला याच्यावर आपल्याला कंट्रोल भेटतो. सोबतच आपल्याला काय करायचं आहे की एक चांगल्या प्रतीचा मायक्रोरायझा त्याला आपल्याला एक पंधरा दिवसाच्या अंतरानं रेग्युलर सोडित राहायचंय. त्यानं काय होणार आहे, आपल्या ज्या वांग्या पिकाची जी पांढरी मुळे ती खूप जास्त ॲक्टिव्ह राहणार आहे आणि त्याचा फायदा असा होणार आहे की जे अन्नद्रव्य आपण का वांग्याला देतो ते खूप चांगली त्याची अपटेक होणार आहे आणि त्याची जी इम्युनिटी आहे ती खूप चांगली राहणार आहे. आणि त्यानं काय होतं शेतकरी मित्रांनो की इम्युनिटी चांगली असल्यामुळे जो प्रसार आहे तो खूप कमी होतो, त्याच्यामुळे त्याचे खूप चांगले रिझल्ट आपल्याला दिसलेले आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि जो वांगे आणि गोबीचा हा जो आपण प्लॉट बघतोय याचे आपण डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलला व्हिजिट करून तिथं तुम्हाला तो बघू शकता तुम्ही.